Orchid, sweet orchid.
हा मस्त रोज रोज
कोणता रोज?
Rose is this.
तू देतोय तुला सांगू नको आता, आमच्याकडे पैसे नाही.
ही बघ, याच्यावर बसून बघ.
अरे ही नाही घेणार माझा वजन, वाटत नाही घेईल.
तिथं बाहेर बाहेर आपल्या इथं दोन बैल बसतात, त्यांचं घेतं, तुझा काय?
त्या मुली नव्हत्या का आपल्या
चाव चाव लिंबू. ओ काळोख झालेला आहे, काळोख झालेला आहे.
टेन रिअल वाला
आणि होतो मॅडम बघा. ओ हो होतो मॅडम, शपथ काय ऐकत नाही, कुठे चाललंय? चलो मंडळीनो, बाहेर टेम्पो लागलाय उतूसाठी. उतूला त्याच्यात टाकतोय मी, ते लोक घेऊन जातील उतूला टो करून. तुला टो करण्यासाठी गाडी बोलवली ती, तुला टो करतील आणि घेऊन जातील ते. काय <laughs> कोणतरी काय असं हाय करत होता ना.
काय करत होतो पोरगा? काय माहिती, तो लहान पोरगा आहे ना, असा उड्या मारत होता.
पण आपण घराच्या बाहेर पडलोय तर खरं खरं जायचं कुठे <laughs> कुणालाच माहिती नाही जायचं कुठे.
जायचं कुठे?
कारण आम्ही आज कंटाळा आला होता, लुलूमधून आलो, मस्तपैकी खाल्लत पिल्लत आणि झोपलो. आता उठलो आणि बाहेर पडलो. बट बाहेर पडलो तर जायचं कुठे काय कळत नाही. गाडी बघा हरली आहे, हरली डेव्हिड गेले. मी ज्या चप्पल वापरतोय त्याला झाले, मी ला म्हणजे मागच्या वर्षी घेतले होते, त्याला वर्ष झाला, अजून आहेत तशाच आहेत.
वापरलेलाच नाही ह्या, फक्त आत्ता काढलेस तू.
नाही नाही रोज वापरतोय बाळा. आणि मॅडम ना आता घेतल्यात. इथं काय गावची मीटिंग आहे का काय? सगळे म्हणजे बघा लोक बघा इकडे किती गावची मीटिंग बसले वाटते. पब्लिक भरपूर आहे.
ते मरले सगळं.
मीटिंग आहे ना, माझ्या मागे तुम्ही बघत असाल पब्लिक सगळा. तर ते एंट्रन्स जवळ आहे की हे वालं ते वालं, मग तेच जवळ आहे.
ते
इकडचं इकडचं आर्ग्युमेंट करून फायदा नाही.
ते जवळ आहे, मग तेच जवळ आहे.
तू बरोबर आर्ग्युमेंट करणं म्हणजे मोठं टेन्शन.
ओ शिट, खूपच लांब आहे हे.
ते इथेच तर आहे. कारण मग आर्ग्यु आला एला बी उत्तर दिला ना मग संपला, मग तो वाढत जातो विषय. मग त्यापेक्षा तू कोणते बोलतेस हो तेच जवळ आहे, मग ते
मंगलम मंगलम
कोणता गाणं?
ओम मंगलम मंगलम.
मंगळ मंगळ फिलिपिनो रेस्टॉरंट आहे बघ.
फिलिपिनोच्या इथं ह्याचा वास आला बटाट्यांचा.
कसला तेव्हा बाजूला आहे कप चाय.
किती आहे?
सहा रियाल आहेत, अजून भरपूर आहेत. तू काय मोठी तिथं ग्ला चष्मा लावून आले. अरे खूप खोल आहे, अरे खूप लांब आहे, अरे हे आहे, अरे ते आहे, करताय नसती ना. चला जाऊया, मेट्रो आली की जाऊया.
नाही, फोन इथून इथून तुला दिसतंय हाफ पॅन्ट वरती.
आणि ड्रेसिंग बघा आमचं, मी बघा मी गावालाच कसं चाललंय.
हा, इथून इथून कोण हाफ पॅन्ट वरती दिसतोय का तुला?
हा मी गावाला बघ, बट मी गावाला आहे तर काय गावाला सारखंच राहणार.
गाववाला पण हे गाव नाहीये ना तुझं.
माझं गाव आहे. मी कुठेही राहू, मला ज्या गोष्टीत कम्फर्टेबल वाटतं तेच कम्फर्टेबल. माझ्या हाफ पॅन्टवरच चालतो. मग पूर्ण अख्खी मुंबई हाफ पॅन्टवर फिरतोय मी. <laughs> फिरतोय की नाही? गावावरून मुंबई, मुंबईवरून गाव हाफ पॅन्टवर. तेच कपडे, तेच सगळ्या गोष्टी असतात ना.
लग्नाला पण हाफ पॅन्टच घालायची, कशा ना ते घालते.
<laughs> घालेन काही दिवसांनी ते पण घालेन. चांगलं वाटतं, कम्फर्टेबल वाटतं ना.
तुझ्या तोंडात आता हे गाणं बसलंय.
असं होतं का तुमच्यासोबत, जर बाजूला कोणतरी तो गाणं गुणगुणत असेल तर तो तो आपल्या तोंडात येतो ना? तुझ्या होतं कसं?
होत माझ्या पण. तुझ्या होत?
<laughs> मी आता तो जो ओम मंगलम मंगलम केला आता जस्ट दोन सेकंद बरोबर झालंय. नाही करणार, मला नाही करायचंय ते, काय तेच परत रिपीट नाही करायचंय.
काय नाही करायचंय? करशील. लागला चॅलेंज.
असं काय
चॅलेंज.
असं काहीतरी बोल जेणेकरून ते मला रिपीट व्हावं. आलो तर खरं, बट आता कुठे? नेक्स्ट स्टॉप कुठला? पहिले मला जामन देऊ दे, नंतर बोलते.
सांगते. सुकवाकी.
सुगागी का विलाजो?
विलाजोला.
कुठे यायचं?
विलाजोला काय आता?
काय नाही ना, मग सुगागी तुम्हाला आज तेच दाखवणार आम्ही, सुगागी बस. <laughs> नाही सुगागी.
विलाजोला जाऊया. चल मग विलाजोला.
चला मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आणि
आमचं डिसाईड झालं की आम्ही आता विलाजिओ मॉलला जाणार.
तुम तुम्हाला काहीतरी नवीन दाखवावं रोज रोज सुगवाकी, म्हणून बोललो विलाजोला जाऊया.
तेच तेच कंटाळ.
कुठे गेलो तरी हेच नुसतं झोपायचं, दुसरं काही येतच. तू तुला एक जोक सांगितलं, गप्प बसली ती.
हो, हे जोक नव्हतं.
मग काय होतं?
फालतूपणा, निव्वळ निव्वळ फालतूपणा.
आलो अझिझियाला. ओ समोरच बाहेर आलो आणि
वर्षाने बघते, वर्षाने बघते.
आ? वर्षाने बघतेस ना हे?
हम्म.
लास्ट टाइम I आली होती तेव्हा आलो होतो ना,
हो,
मी पण तेव्हाच आलो होतो. तो चल लवकर, मी पण तेव्हाच आलो होतो, आई आली होती ना तेव्हाच. त्यानंतर मग काही इकडे आलो नाही.
आम्ही गेल्यानंतर कधी आलासच नाही.
नाही मी कशाला येतोय. सो परत एकदा विलाजो मॉलमध्ये तुम्हाला घेऊन आलो आणि दाखवतो विलाजो मॉल परत तुम्हाला.
हा, टॉवर दाखव.
हम्म. इकडे कॅरीफोर आहे, इकडे ते फूड कोर्ट आहे.
खूप मोठा आहे ना हा.
हम्म. तुम्ही जर बघायचं असेल तर आमची आई आली होती त्यावेळेस पण व्हिडिओ याच्यावरती बनवली आहे हो, आणि तुम्ही सुद्धा बघू शकता.
मजा केलेली. होडीत पण बसलेलो ना.
आपण जातोय आतमध्ये, गेटचं काहीतरी दर्शन देऊया आपण तुम्हाला. चला मित्रांनो, परत आलोय तुम्हाला इकडे घेऊन. मागच्या वेळेस आपण बसलो होतो इथे, आज काय बसायचं प्लॅनिंग नाहीये आपलं. आलोय तर बोललो काहीतरी थोडंसं एक्सप्लोअर करूया, कारण हा मॉल एक नंबर आहे. इथे ब्रँडच्या म्हणजे ब्रँडचे जे शॉप्स आहेत खूप मोठे मोठे ब्रँड आहेत आणि एक नंबर आहे. पब्लिक पण क्लास असतो आणि हे चांगलं आहे की वरती जी थीम आहे आणि पूर्ण क्लास बनवले. जो पण दोहामध्ये येतो तो पहिला इकडे येतो, सुक वागिफ नंतर मग विलाजो मॉलला येतो. सो असं काय हे विलाजो मॉल आहे. <laughs> हिला वाटलं तिची व्हिडिओ घेते. तर हे इंडोर जे केलंय पाण्याचं, पाण्याची सिस्टम एक नंबर आहे ना.
जबरदस्त, एकदम क्लीन पाणी पण एकदम क्लीन, एवढी पण घाण नाही.
काय बोलतंय? हा, जे दोहामध्ये राहतात त्यांच्यासाठी हे म्हणजे येतच असतं, पल्ला म्हणजे ह्या महिन्यातून एकदा तरी व्हिजिट करतात जे दोहामध्ये राहतात ते. आपल्याकडचे जी लोक आहेत त्यांच्यासाठी हे नवीन असतं. आणि ऑलरेडी आम्ही आई आली होती तेव्हा, उतू आली होती तेव्हा आलो होतो इथे. आणि उतू बोलते मी दोन वेळा बसले होते. हा, दोन वेळा बसले होते. हाय. <laughs> तर अजून जाऊया आपण, थोडंसं दाखवतो अजून, कारण काय तेच तेच तुम्हाला दाखवलं चांगलं नव्हतं वाटत, म्हणून आम्ही आज बोललो जाऊया विलाजोला.
सिटी सारखं केलंय ना, एखादी अशी सिटी असेल त्या टाइप मध्ये शॉप पण मग वरती डेकोरेशन कसं केलंय.
आमचे चेहरे दाखवण्यापेक्षा बोललो तुम्हाला काहीतरी आज नवीन नवीन दाखवावं म्हणून इकडे आलोय. तर हे बघ, आज तू काय खाणार आहेस? मँगो खाल्लास का?
हो, ते मँगोच खाणार आहे.
ते बघ मँगो, आम्ही आज ते मँगो खाणार आहोत. ओके, हे बघा, हे मँगो, मँगो. चल मँगो खाऊया. नाही परवडणार नाही हो आमच्या कि
आम्हाला हा मँगो परवडण्याचं नाही आहे.
आमच्या खिशाला परवडणारा नाहीये मँगो हा. I guess काय माहिती नाही काय रेंज असेल आतमध्ये कपड्यांची, बट बट परवडणारा नाहीये आमच्यासाठी.
हाय.
सो काय घ्यायचं तर नाहीये तिकडे, तर जाणं काय फायदा नाही. बट
भारती सिंग पण आलेली ह्या मॉलला.
काय बोलते?
भारती जेव्हा आलेली ना भारती सिंग, तेव्हा पण ह्या मॉलला आली.
हो काय, हा भारती सिंग आली होती. सगळेच येतात जे इकडे दोहामध्ये पहिले येतात ना ते लोक ह्या विलाजो मॉलला.
तिचा ब्लॉग मध्ये आहे.
हो काय,
हे
तुला तरी बोललो ही काय बोलली कशी नाही फोटो काढूया.
ठीक आहे, आपण एक फोटो क्लिक करूया.
अरे सगळीकडे फोटो काढूया फोटो काढूया, पागल आहे बघा. पोज देऊन रेडी आहे ऑलरेडी. मित्रांनो झालंय, त्या आपण काय घेतलंय नाही आणि फोटोशूट झाले. उतू लगेच बांधली, दोन तीन फोटो काढले आणि बोललो चल चल ब्रिक्स्टोन.
तो काढण्यासारखाच नजारा आहे.
हो, मी जे चप्पल घातलेत ना ते त्या ब्रँडचे आहेत. ते बघ, ते बघ इथे बघ, जा वाच जा ब्रिक्स्टोन. ए महागडे आहेत. चल. काय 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 फोटो काढून झालंय माझं, फोटो सेशन झालंय, आता उतूचं बाकी आहे. बट ती रडते, तू माझे फोटोच नाही चांगले काढत. <laughs> तर तिला आवडतच नाही मी फोटो काढते तिचे ते.
मला कसं असतं, आपल्या दोघांचा एक फोटो आला की बस.
हो का? काही हे फक्त बोलायला आहे.
रिअल काय.
चला मंडळीनो, हे वरती बघा, हे वरती हे ब्रिज आहे, म्हणजे फोटो काढण्यासाठीच त्या लोकांनी ब्रिज बनवलाय, बाकी काय नाही. इकडून इकडून त्या साईडने.
आता हा जातो कसा बघा, हे दाखव दाखवतो येतोय.
हा आता बघा एक इकडनं आलाय.
कसे वागतात हे.
हा तो वागतात रे लोक. ओ हे बघा वाकलंय. हा सन बट एकदम स्मूथ जाते. हा
हो, ती ह्याच्यावरची आहे, चार्जिंग वरची आहे ना?
काय माहिती नाही, स्मूथली जाते एकदम.
चार्जिंग वरची
मंडळीनो झालं, नुसता सेल्फी नुसता फोटो एवढा काय.
नाही हो मंडळी,
हे मी इकडे यायचो नव्हतो म्हणून मी असंच हाफ पॅन्ट घातली आणि आलो, बट मला आता असं वाटतंय मी हाफ पॅन्ट उगाच घातली, कारण हाफ पॅन्टवर फोटो चांगले येत नाही. फुल पॅन्ट घातली.
ऐकायचं असतं. दहा वेळ बोलली नको घालू नको घालू.
बट मला थोडी माहिती आहे इकडे येणार आहोत आपण, आपण इकडे येणारच नव्हतो.
मी मूर्ख, तू शाणा.
हो वाव, बरं केलं, एक्सेप्ट केलं आहो तूने. चला जाऊया तिकडे.
नाही, मला नको मला नको.
<laughs> चला मित्रांनो, गर्दी भरपूर आहे इकडे सध्या, आपण इकडे जाऊन फायदा नाही.
वरून फोटो नाही काढू शकत आता.
हो ते वरती जे आहे ना ते काय बोलतात, रेस्टॉरंट आहे वरती. हा होतो इकडे, ह्या वरती वरती ह्या ब्रिजवर.
अच्छा,
हा ह्या ब्रिज वरती इकडे फूड फूड कोर्ट आहे आणि हे एंड इथेच आहे.
फूड कोर्ट आहे.
हो हो
मग हे पण असेल आपलं वाला.
काय नाही इकडे, काय नाही ते. चला ते बघ इकडे फूड कोर्ट आहे, ते खेळतेत वाटतं, मॅच आहे, स्केटिंगचं आहे, स्केटिंग.
बर्फ आहे ना हे?
हो स्केटिंग करतायत ते लोक. ते बघ. हो मस्त ना. असं का आहे ते स्केटिंग पोरं करतायत, लहान मुलं पण आहेत, ज्यांना येते ते लोक करतात. आणि आणि आम्ही आता चाललो इकडे फूड कोर्ट मध्ये. उतूला वास गेलाय कसला, बट ते काय खाऊच नाही शकत, सगळं नॉन व्हेज. ती शोधते इथे मराठी काय भेटतंय का?
टी टाइम आहे.
टी टाइम काय कंटाळा व्हायचं टी टाइमला, काय चिकन नाही मटन नाही खात.
हा,
चिकन मटन खाल्ला नसता ना आई शपथ रोज.
आमचा एवढा संपला असता पैसा, एवढा संपला असता.
<laughs> काय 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 चिकन मटन जर खाल्ला असता ना उतूने, आई शपथ मजा केली असती.
ते दाखव नाव नाव दाखव.
हो हे आहे विलाजो. हा उदो
मग आमचा एवढा पैसा गेला असता, एवढा पैसा गेला असता ना.
हा खाण्यावरती. हा बरं झालं ती एक एक ती नाही खात नाही तर रोज मला तिला खायला नेलं असतं. तिकडे काय ते लहान मुलांचं आहे.
बघूया कधी मी गेले ना
हा बरं आहे ते उतू खात नाही, नाही तर माझा खूप खर्च झाला असता.
कधी गेले.
तिकडे ते खेळण्याचं आहे, प्ले झोन आहे, थीम पार्क. आ हो ते बघ, बट ते लहान मुलांसाठी आहे. डिझनीलँड टाईप आहे ना.
डिझनीलँड किती सुंदर असेल मग.
वरती गेलेत आता बघा.
त्या मुली नव्हत्या का आपल्या
हो काय मस्त मस्त आहे ना, बोलते खूप सुंदर खूप सुंदर. आणि हे होतं फन फेअर. इकडे आतमध्ये आहे ते सगळ्या गोष्टी आणि मजा आली. पहिल्यांदाच गेलो ना आपण. आतून दिसतंय तिकडनं बाहेर ना बाळा, काही
नाही हे घर टाईप आहे.
तिकडचं आतलं आहे ते हॉटेल आहे. या साईडला आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो, बट भारी होतं ते.
हा
पब्लिक खूप आहे ना.
फ्रायडे आहे ना.
हो, आणि पब्लिक असल्यावरच चांगलं वाटतं इकडे. हे एंड आहे, म्हणजे तिकडून स्टार्ट झालंय ते इथे येऊन हे लोक टर्न घेतात. टर्न बघा कसा घेईल.
कोणाचा तरी क्लिप तिथे गेलाय.
हो काय, हो उतू मॅडम शोधायला आले तिकडे काय काय पडलंय कोणाचं ते शोधतायत.
हे बघ.
झाला टर्न बघा कसा घेतला. आतमध्ये काहीतरी तिला बॅटरी आहे म्हणून ते बरोबर फिरते ते.
हा मग चार्जच आहे ती.
हा
ती वायर आहे त्या पाईपला.
हा ते गेले बरोबर. चल चलो आपण जाऊया आता काहीतरी खायचं शोधूया तिकडे आहे काय. ओके
आणि तिकडे पण शॉप आहेत सगळे ब्रँड वाले, खूप मोठे मोठे ब्रँड.
हा, बट ते ब्रँड आहेत तिकडे जाऊन काय फायदा नाही, मोठे मोठे ब्रँड आहेत. फोटोबाजी झाली सगळी करून, आता खाण्याचं शोधूया तिकडे म्हणून चाललोय. काय भेटतंय काय आम्हाला कुठे व्हेज म्हणून तिकडे चाललोय बघायला. चला मंडळी नो, इथे काहीतरी आहे असं दिसतंय, कॅन्डीवालं शॉप आणि हे सेंटर आहे वाटतं. हा अरे मस्त आहे ना. आणि इथे होतो
शेकचाट शेकचाट दाखव.
काय बोलते पुढे बघ. आणि ही दुसरी साईड आहे, आम्ही त्या जातेवेळी त्या साईडने गेलो होतो. आणि हा
मध्ये तो पाणी आहे त्याच्या ह्या साईडची.
हा आता आम्ही ह्या साईडला आलो. सेम आहे सगळीकडे, थीम सगळी सेमच आहे फक्त.
हा सगळं ग्राउंडलाच आहे, लांबच्या लांब असा गल्ली टाईप आहे ना.
हा आणि खूप मोठं आहे.
खूप मोठा आहे, खूप मोठा आहे.
मग
वरती नाही आहे असं की फ्लोअर वाईज.
हा लांब लचक पाणी विणी ना.
हा लांबलचक.
बाजूने पूर्ण शॉप आणि मधून चालायला.
हा, दोन्ही साईड तिकडून तसंच आहे, पण एक साईडने पाणी आहे, एक साईडने.
हम्म. इथे बेबी जर असेल तर बेबीजनला भेटू आपण. ओके, इथे बेबीजनला भेटू आपण.
हे बघ, फूड ऑफर चालू आहे.
ऑफर चालू आहे, बघूया. ऑफरच तीनशे चारशे पासून स्टार्ट आहे.
<laughs> हे फ्लॅट
फ्लॅट तीनशे चारशे
रिया.
रियाल. चला, कसं आहे, इकडून गेलो इकडून आलो आणि आता तिकडे चाललोय.
इथून दाखव, इथून सांग की हा त्या साईडने
हो, हे बघ, ते वालं त्या साईडने गेलो आणि ह्या साईडने आलो. वरती बघा बिल्डिंग आहे, बट ते ऍक्च्युअल बिल्डिंग नाही, विंडो विंडो टाईप बनवलेत.
स्ट्रक्चर तसं उभं केलं.
हा हो, जाते. ओ, तू लहान झाले, सो तिला बसवतो याच्यावरती. इथे बघा, या साईडने कॅरी फोर आहे, या साईडने लोक जात आहे. सो आपण या साईडने जाऊया. ई बघ, ई याच्यावर बसून बघ.
अरे, ही नाही घेणार माझा वजन, वाटत नाही घेईल.
तिथं बाहेर बाहेर आपल्या इथं दोन बैल बसतात, त्यांचं घेतं, तुझा काय
पडली बिडली ना
नाही तुटत, बरोबर आहे ना? परफेक्ट आहे.
आहे परफेक्ट.
तर घ्यायची तर आहे आपल्याला एक कॅम्पिंग चेअर आणि तू पै दोन घ्यायच्या.
एक नाही, दोन घ्यायचे आहेत. काय तू बसणार नाही, मी बघत बसणार आहे.
ही एक ट्वेंटी नाईनला आणि ही जाऊ दे. उतूला फक्त किचनचं सामान दिसलं बस, तिचं पोट भरतं.
स्टीलची आहे ती.
हे बघ, गेलो होतो लुलूत, आम्हाला काय भेटलंच नाही. म्हणजे हे जे आहेत मटर, ती भेटली नव्हती, म्हणून आता इथे शोधतोय कॅरीफोर मध्ये.
Orchid, sweet orchid.
हा मस्त रोज रोज
कोणता रोज?
Rose is this.
तू देतोय तिला सांगू नको आता, आमच्याकडे पैसे नाही.
<laughs>
This one the rose. Extrait de parfum before one hundred seventy-five, now one hundred thirty riyal.
How much this one? Okay.
Discount one three zero. Made in French, long lasting X three, twenty-four hours. If you take two, two hundred.
दोन घेतले तर टू हंड्रेड.
चांगलं.
This one a very good deal just for you.
हम्म
<laughs>
You are welcome, huh?
मंडळीनो, हे होतं विलाजो आणि बस आम्ही फिरलो, कॅरीफोर मध्ये गेलो. आता आम्ही बघूया काहीतरी जेवायला, जेवतो आणि मग घरी जातो. तुर्तास बाय.
बाय.
मंडळींनो, जेवायला तर आलोय खरं, बघूया काय खायचंय की नाही माहिती नाही.
काही जण आलोय खरं.
हम्म. काय खायचं माहिती नाही.
काय खायचं मग?
ट्राय करू काय मिळतंय.
ऑप्शन म्हणजे काय माहिती आहे, खाण्याच्या बाबतीत मला खूप एकटानी मला जात नाही, म्हणून म्हणजे सोबत कोण असेल खायला तर काय वाटत नाही.
मी तुला सूट दिली आहे, हंड्रेड अँड वन पर्सेंट सूट दिली आहे.
तिने सूट देऊ, बट मला नाही जात. मग आता काय, पनीरचं ऑप्शन मला नाही आवडत.
मग तुझ्यासाठी काहीतरी व्हेज नॉन व्हेज मागव ना मग.
तर आम्ही आलोय रोटाना हॉटेलला आणि मागवायचं आहे आता. ऑप्शन बघा, कढाई व्हेजिटेबल आहे, बैंगन शिमला मिर्च, मशरूम पनीर. मशरूम ही खात नाही आता, हे मागवू नाही शकत. हैदराबादी व्हेजिटेबल, ही फक्त नावाला व्हेज आहे, बाकी काय नाही. ह्याच्यातलं काहीच खाऊ शकत नाही ती, फक्त ही एकच पनीर बटर मसाला खाऊ शकते. व्हेजिटेबल कुर्मा पण नाही खाऊ शकत. काय यार. चल पनीर मसाला. वाट बघते तू, जेवण कधी येते आणि मी खाते आहे. बाटलीशी खेळ चालू आहे. भूक भूक लागले. येईल येईल, घाबरू नको, येईल येईल, लवकरच येईल. आणि फायनली आलंय.
बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
ज्याचा बिझनेस आहे त्या- त्याचीच लाईफ सेट आहे.
हो, एक चपाती
आई शपथ,
आणि हा आपला बटर पनीर.
हे एवढं
हा, हो, हा काय आहे?
रोटी तंदुरी तीन मागितलेलेस ना तू.
त्या रो तीन रोट्या आणि हा काय?
नान, हा कुलचा.
हा कुल कुलचा. ओके, आणि ही चपाती. चला दबवूया हो तू. बघा काय स्माईल आले जेवण आलं तसं.
नाही एवढं आलंय म्हणून हसायला आलं. फोटो काढ.
आम्ही खात खातोय ते एकच गोष्ट रोजची, बट मजा आहे त्याच्यात पण मजा घेतोय. माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे, मी पहिल्यांदाच ऑर्डर केले, कधी असं केलं नव्हतं.
का
काय कुलचा मला नाही माहिती आहे काय.
छान लागतात छोले कुलचे खातात ना.
हम्म. हा ते वाला आहे काय हे कुलचा?
हम्म.
मी पहिल्यांदाच खातोय हे, माहिती ना. हम्म, मस्त आहे. चाव चाव लिंबू. काय होतं ते? आणि नाही चावलाच नाही तू. दाखव दाखव दाखव, हातात दाखव.
खाल्ला.
हा कल्ला. तिथे त्या रोटानामध्ये तिथे बसलो होतो रोटानामध्ये वरती ती बघ. चला गायजानो, तू जेवली आणि आता घरी चाललो.
बाय.
जेवणाबद्दल रिव्ह्यू द्यायचं असं परत तिथे म्हणजे ते ती वस्तू नाही खाऊ शकत, ती गोष्ट मजा नाही आली. एकतीस रियाल बिल झाला आमचा, बट मजा नाही आली. खाल्लं म्हणून खाल्लं, आता ऑप्शन नव्हता आमच्याकडे म्हणून तिथे जाऊन खाल्लं ना.